मंडळी, मूळव्याध हे न सांगता येणारं दुखणं आणि म्हणूनच याला अवघड जागेवरचं दुखणं असं देखील म्हटलं जातं आणि त्यामुळंच मूळव्याधाचा त्रास आजकाल खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. संडासावाटे रक्त पडणे, गुदद्वारात आग होणे, मूळव्याधाचा जास्त त्रास होणं हे आपण घरच्या घरी 10 मिनिटांमध्ये थांबवू शकतो. यासाठी आपल्याला घरातील सगळे उपाय माहीत हवे. काही सोपे उपाय आहेत ते आपण आज बघूयात. पहिला उपाय बघूया, लिंबू आणि सैंधव मीठ. लिंबू घ्या, त्याला मधून चिरा, त्यावर सैंधव मीठ टाका, ते लिंबू चोखून चोखून खा. आंबट लागल्यास मीठ परत परत टाका व लिंबू चोखून चोखून खा. हे एकदा जरी केलं तरी 10 मिनिटांमध्ये रक्त पडणं बंद होतं. हा उपाय 10 दिवस सकाळी आणि संध्याकाळी जेवल्यानंतर केल्यानंतर मूळव्याध संपूर्णपणे बरा होतो. इतका हा प्रभावी उपाय आहे. सैंधव मीठ तुम्हाला सहज किराणा मालाच्या दुकानात भेटून जाईल. लिंबू आपल्या घरामध्ये असतंच, एक वेळेस नक्की करून पहा. दुसरा उपाय आहे मुळ्याचा. नावाप्रमाणेच मूळव्याधीवर मुळा हा रामबाण उपाय मानला जातो. मुळा खाल्ल्याने मूळव्याध असलेल्या रुग्णाला आराम मिळतो, थंडावा मिळतो आणि पचनक्रिया देखील सुधारते. त्यामुळे मूळव्याध असणाऱ्या व्यक्तींनी मुळा आहारात नेहमी समाविष्ट केला पाहिजे. तिसरा उपाय अत्यंत जालिम आहे, तो आहे जिऱ्याचा. अर्ध जिरे भाजलेलं अर्ध कच्चं घ्यायचं. इथं खलबत्त्यामध्ये तो कुटून घ्या, त्याची पावडर तयार करा. पावडर रात्री झोपताना 1 चमचा 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये टाकून झोपण्याच्या अगोदर घ्या. सलग 21 दिवस जर हा प्रयोग केला तर तुमची कसलीही बद्धकोष्ठता आणि कुठल्याही प्रकारचा मूळव्याध नष्ट होतो. हे जिऱ्याची पावडर तुमच्या पचनक्रियेवर परिणाम करते, पचनक्रिया सुधारते, पोट सुरळीत होतं आणि त्यामुळे मूळव्याध देखील बरा होतो. चौथा आहे दूध आणि लिंबू. गाईचं थंड 1 कप दूध घ्या आणि त्यात अर्धा चमचा लिंबू पिळून घ्या. सलग 7 दिवस हा प्रयोग करा. मूळव्याधीचे पडणारे रक्त बंद होऊन मूळव्याध बरा होतो. हा उपाय अनेकांना लागू झालेला आहे, त्यामुळे नक्की करून पहा. करायला अगदी सोपा आहे. बाबा रामदेव यांनी सांगितलेला हा उपाय अत्यंत जालिम आहे. अजून अनेक सारे उपाय घरगुती आपल्याला करता येतात, त्यात पथ्य देखील आपण पाळली पाहिजेत. रक्त पडत असल्यास घरचे ताजे लोणी व नागकेशर हे मिश्रण दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावे. नागकेशर चूर्ण तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. मोडाच्या ठिकाणी आग होत असल्यास दुर्वांच्या रसात भिजवलेली कापसाची घडी मोडाच्या ठिकाणी जर ठेवली तर नक्कीच मोड बरे होतात. मोड सुजला असून दुखत असल्यास गोवरीच्या विस्तवावर तूप टाकून त्याची धुरी घ्यावी किंवा खजुराच्या बीचे चूर्ण करून त्याची देखील धुरी जर घेतली तर मोडामध्ये आराम मिळतो. आता कफज मूळव्याध असून मोडाला जर खाज येत असेल तर जेवणापूर्वी तसेच जेवणानंतर सुंठ व ओव्याची पूड टाकून ताक जर पिलं तर त्याने देखील चांगला फायदा होतो. मोडाच्या ठिकाणी वेदना व आग होत असल्यास त्यावर कोरफडीचा गर लावला तर त्याने आराम मिळतो. तीर वाटून गरम करून शेकल्यास मुळाच्या ठिकाणच्या वेदना कमी व्हायला मदत होते. मोड येणं ही पुढची पायरी आहे. त्या अगोदरच आपण जर बद्धकोष्ठता आणि पचन संस्थेवर जर उपाय केले तर मूळव्याध नक्कीच तुमचा बरा होणार आहे. मंद अग्नी, अपचनाची प्रवृत्ती आणि आतड्यांमधला कोरडेपणा, उष्णता हे सर्व बरं केल्याशिवाय या त्रासापासून कायमची सुटका होत नाही, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे या प्रकारचा कोणताही त्रास होऊ नये म्हणून पहिल्यापासूनच आहारात, आचरणात काळजी घ्यायला हवी. तरीही त्रास जर झालाच तर वेळेवर योग्य उपचार घेऊन तो मुळापासून बरा करण्यावर भर द्यायला हवा आणि त्यामुळेच घरगुती उपाय अत्यंत उपयोगाचे असतात आणि म्हणून याची माहिती आपण ठेवली पाहिजे. पथ्याच्या कुठल्या गोष्टी आहेत? तांदूळ, गहू, यव, ज्वारी, दुधी, पडवळ, तोंडली, सुरण, परवर, आंबट चुका, घोसाळी, मूग, तूर, लोणी, तूप, ताक, आले, सुंठ, मनुका आणि आवळा. आता अपथ्य कोणते आहेत? तर नाचणी, मका, उडीद, वाल, पावटा, चवळी, शेंगदाणे, रताळे, तळलेले तिखट पदार्थ, लोणची, पापड यांचा वापर जो आहे तो कमीत कमी केला पाहिजे, ज्यामुळे तुमच्या मूळव्याधातून सुटका होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज पाहत राहा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.